राम राम मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश. आज भाऊसवन आज ना व्हिडिओ आहे डोकीन, गावठी एक काठी आणि आफ्रिका लालपरी आहे. ते आपलं जनरली रेग्युलर माल्स आहे. काही डोकीन मस्त म मोठी भेटेल होती आज, सव्वा सात किलोनी डोकीने. मग त्याच्याला डोकीन बी आज व्हिडिओ बनवत. आणि एक काठी मासा येतस, छोटी साईज मध्ये एक काठी याला बया म्हणतस आणि पडण बी म्हणतस. छोटी साईज मध्ये याला शेंगाई म्हणतस. म्हणजे या दोन्ही गावठी एक काठी येतात आणि शेंगाई आणि आपल्या नदीना वावा गावठी बाम. या तर तुम्ही वैयक तसंच वावा आणि लालपरी आहे, आफ्रिका आहे. माल थोडासा आहे आज, जास्त काही माल नाही आहे. व्हिडिओ बनायला टाईम होता, कस्टमरच काय अजून गर्दी पडेल नाही होती. मग आज व्हिडिओ बनायलो आणि टाक देऊ. नंतर मंडळी जरा लाईक करत जावा तुम्ही, व्हिडिओला लाईक नाही करणार भाऊसोबत. लाईक करते जावा व्हिडिओले आणि सबस्क्राईब बी करल्या नवीन जे असतील त्या.